मी सौ अनिता जितेंद्र काळे, प्रभाग क्रमांक तीन, नवसारी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची विजयी उमेदवार आहे आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे आम्ही तीन तीन उमेदवार निवडून आलो आहोत. प्रशांत महल्ले आणि लुबना तन्वीर नवाब, अनिता काळे.
काय वाटते तुम्हाला, मागील पाच वर्षात अपूर्ण राहिलेली कामे कधी पूर्ण होतील?
मला तर असं वाटते की आता आता आम्ही करणारच आहोत विकास. मागील जे झालं नाही आहे डेव्हलप, ते आता आम्ही करणार आहोत. ते आ आम्ही सुफिया नगरमध्ये गेलो होतो, सुफिया वनमध्ये, टूमध्ये. तिथले आम्ही जी परिस्थिती बघितली आहे की नाल्या नाही आहे, रोड नाही आहे. आता ते होणार आहे. जे मागील वर्षी नाही झालं ते आता होणार आहे.
काय सांगाल, काय म्हणजे काय करणार तुम्ही तुमच्या प्रभागामधल्या जे समस्या आहेत?
माझ्या प्रभागामध्ये ज्या समस्या आहे की कुठे पण कचरा पडला राहतो आणि मुलांसाठी अभ्यासिका, स्त्रियांसाठी बचत गटामार्फत काही योजना असतात, त्यांच्या त्यांच्या थ्रू आम्ही त्यांना लाभ काही होईल ते देणार आणि मुलांसाठी गार्डन वगैरे. आणि इकडे तर आठ वर्ष झालं काही झालंच नाही आहे, म्हणजे विकास झालाच नाही आहे, तर आता तो होणार.
महिला सुरक्षेसाठी कोणती ठोस पावले उचलणार, काय वाटते तुम्हाला?
बचत गटामार्फत जे निराधार राहते विधवांसाठी ते आणि लाडकी बहीण योजना त्यांना हे.